नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओ चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण बऱ्याच विषयावर चर्चा करतोय, आपण संवाद साधतोय. बागायतदारांचा खर्च कमीत कमी खर्च कसा करता येईल यावर आपण संवाद साधत आलो. तसं आपण प्रशिक्षण सुद्धा द्राक्ष बागायतदारांना देण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर रिझल्ट्स बागायतदारांना मिळाले. जिथं 2-2 लाख रुपये एकरी खर्च व्हायचा तो खर्च अगदी 50-60 हजार रुपयेपर्यंत आला. म्हणजे 4 ते 5 पटीनं आपण ते खर्चही कमी केले. मण्याची लांबी, मण्याची जाडी, बेदाण्यातले गर या विषयावर सुद्धा आपण एकत्र काम करण्याचा प्रयत्न केला आणि न भूतो न भविष्य असे रिझल्ट्स बागायतदारांना मिळाले. आपलं कामच मुळात कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचं आहे. फक्त मी आपल्याला विनंती करेन बागायतदार बंधूंनो की आपण शेअर कमी करतोय. का शेअर कमी करतोय माहित नाही, पण शेअर करणं खूप गरजेचं आहे. ते अशासाठी की आपल्याच एका बागायतदाराचा खर्च खूप कमी होईल. यंदा बागायतदारांनी किती बागा काढल्या, अवाढव्य खर्च केला, आपण मात्र कमीत कमी खर्चात काम करायला लागलोय. तुम्हालाही माहिती आहे आपण बागा वाढवायला लागलो. ह्यासाठी विनंती आहे आपली की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा. कमीत कमी खर्चात सुद्धा अगदी गहू हायब्रिड ज्वारीच्या खर्चात सुद्धा द्राक्षेती करता येते हे आपण महाराष्ट्राला दाखवून दिले. आपणच आपल्या बागायतदारांना अजून दाखवायचा प्रयत्न करूया. आज आपण जी चर्चा करतोय, बाग फुटले, बाग चांगली फुटायला लागली, पण डोळे जागेवर जळायला लागले. डोळे जागेवर जळायला लागले. बऱ्याच वेळा असं व्हायला लागले की 3-3 4-4 झाडं सुद्धा जळायला लागली. सलग 3 4 5 6 झाडं जळत आहेत. बाग फुटायला लागली, बाग इथे बरं आली, 5-6 डोळ्यावर आली की झाडं जळून जाते. ह्या टोटलच कारणाच्यावर आपण याच्याशी चर्चा करतोय की बागायतदार बंधूंनो, पहिलं कारण आहे अत्यंत प्रचंड पडलेलं ऊन. इतका तीव्र सूर्यप्रकाश आणि उष्णता त्या वेलीला सहन करावी लागते की झाडाला त्या शॉक बसतोय. पुन्हा काही ठिकाणी काही फुटी जळतायत तर त्याचं सुद्धा शॉक बसतोय. काही ठिकाणी वेलीचे शेंडे करपतायत, वेल चांगली चालली, खाली पानं आहे, आर्द्रता वाढायला लागलेली आहे, बागेत शेंडा चांगला चाललाय, पण तरी सुद्धा बागेचा जो शेंडा आहे तो शेंडा करपतोय. त्याचं कारण एकच आहे, तापमान. प्रचंड उष्णता आहे बागायतदार मित्रांनो. त्यासाठी झाडं आपल्याला लावावीच लागतील. लावायचे नसतील तर तोडायचे तरी किमान नाही आहेत. एवढीच काळजी घेतली आपण तरी सुद्धा आपलं काम बऱ्यापैकी निसर्ग आपोआप करतो. बागायतदार बंधूंनो, ह्या डोळं जळणे आणि काही काड्या जळणे ह्या विषयाबरोबरच बागेतील काही झाडं जी 3-4 3-4 चालली त्याची कारणं अशी आहेत. जमिनीत खाल्ल्या बाजूला जर चुनखड जमीन जास्त असेल किंवा पाणथळ जमीन असेल, म्हणजे खाली जर दगडाचा मुरमाचा थर जर वर आलेला असेल आणि मुळी वरच्या पहिल्या 1-1.5 फुटातच असेल तर मात्र झाड जळण्याची शक्यता जास्त. एक दुसरं कारण असं आहे, अशी जमीन खाली असेल किंवा खोल जमीन असेल आणि त्या मुळीच्या वेलीच्या मुळीवर जर काळी बुरशी वाढायला लागलेली असेल तर सुद्धा वेल जळते. लक्षात आलं? तिसरं कारण, वेलीला पाणी देण्यात असलेला इरेग्युलरपणा, म्हणजे नियमितपणानं जर वेलीला पाणी आपण देत नसेल आणि हा जर उन्हाळा जास्त असेल तर सुद्धा वेलीला शॉक बसतो आणि वेल जळते. ह्यासाठीचे उपाय की वेलीला नियमितपूर्वक पाणी देण्याचा प्रयत्न करा. पहिला उपाय साधा आणि सोपा, आपल्या चांगल्या हातात असलेला. दुसरा उपाय, ट्रायको आणि सुडोचं ड्रेचिंग घेणे वेलीच्या बुंद्यावर, म्हणजे ते वेलीच्या बुंद्यावर असलेलं पाणी अगदी 5-10 लिटर जरी पाणी आपण वेलीला ड्रीपमधून त्या ह्याच्यातून दिलं, झाडाच्या बुंद्यावर जरी दिलं तर ती ट्रायको सुडो जमिनीत जाईल आणि वेलीवर असलेले बुरशी जाईल. दुसरं गोष्ट अशी, मायक्रोरायझा किमान एकरी 250 ते अर्धा किलो एक दिवस फक्त साध्या काळ्या गुळात आपण भिजत घालायचा आणि तो ड्रीपमधनं सोडून द्यायचा. एकच दिवस, 5 आणि 6 दिवस ड्रीपमध्ये घालायचा, सोडायचा नाही आहे. 5-6 दिवस भिजत घालून चालत नाही आहे, कारण बुरशी सुद्धा एका वाढ एखादा मर्यादेपर्यंत होते आणि त्यानंतर ती पुन्हा रिव्हर्स होते. त्यासाठी 24 तासापर्यंत ती मायक्रोरायझा भिजत घाला आणि तो ड्रीपमधनं मायक्रोरायझा ड्रीपमधून सोडून द्या, कारण ड्रीपमधनं सोडल्यानंतर ज्या मुळीवर जो मायक्रोरायझा वाढेल तेव्हा मुळीवर असलेल्या ज्या टॉक्सिक बुरशी आहेत त्या त्या मायक्रोरायझा खाऊन टाकेल. जैविकदृष्ट्या आपलं दुसरं नियोजन झालं. पुन्हा 7 pH बोर्डोचं ड्रेचिंग घेणे किंवा ड्रीपमधून सोडला तरी चालेल. 7 pH बोर्डोचं ड्रेचिंग केलेले जास्त फायदा मिळतात. पुन्हा एका झाडाला 1 ग्रॅम कॅप्टॉप आणि 1 ग्रॅम बाविस्टीनचं ड्रेचिंग घेणे. एका झाडाला 2 ग्रॅम जाते, 1 ग्रॅम कार्बनडिझम आणि 1 ग्रॅम कॅप्टन. कोणत्याही साध्या कंपनीचं आपण घेतलं तरी चालेल, त्याचं वेलीला ड्रेचिंग करून घ्या. ह्या चार गोष्टीचं ड्रेचिंग केलं तर हे जे प्रॉब्लेम आहे ते आपले बऱ्यापैकी सॉल्व्ह होऊन जातील. हा जो दुसरा प्रॉब्लेम सांगितला ते झाड जळणे ह्या विषयातला आहे. आणि पहिला जो प्रॉब्लेम सांगितला वेलीवर कुठंतरी पानं जळत आहेत, वेलीचे शेंडे करत आहेत, ते तापमान आणि प्रचंड असलेली उष्णता, ह्या गोष्टींसाठी एवढं काम करून घेण्याचा प्रयत्न करा बागायतदार बंधूंनो. ह्यासाठी फारसं मोठा खर्च आहे अशातला भाग नाही आहे, पण झाडं आपली वाचतील आणि झाडं लावणे ही तितकंच महत्त्वाचं आहे. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा विनंती करतो, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईकही करा. धन्यवाद.